शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सात रस्ता इथे महायुतीचे काळे कारनामे याची दहीहंडी फोडण्यात आली. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मंगळवारी सात रस्ता चौकामध्ये राज्यातील महायुती सरकारचे काळे कारनामे भांडाफोड करण्यासाठी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सात रस्ता चौकात पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्यांची दहीहंडी फोडून निषेध नोंदविला.
सरकारचा, अरे या भ्रष्टाचारी सरकारचा, अरे 50 खोके, 50 खोके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अरे या महायुती सरकारचं करायचं काय? अरे या खोके सरकारचं करायचं काय? अरे या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
आज सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं महायुती सरकारच्या विरोधामध्ये आज एक दहीहंडी, श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दहीहंडी महायुतीचे काळे कारनामे ही फोडण्यात आलेली आहे. एक प्रतिकृती म्हणून आम्ही त्याचा एक अनोखं आंदोलन शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आम्ही केलेलं आहे. आदरणीय शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जसं महायुती सरकार 2.5 वर्षामध्ये बेकायदेशीरपणे आलं, तसा भ्रष्टाचार, बेरोजगारी, महागाई ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि याचा कुठंतरी बिमोड आणि जनतेमध्ये या सर्व गोष्टी जाण्यासाठी आज आम्ही पक्षाच्या वतीनं हे महायुतीचे काळे कारनामे म्हणून असे एक पेपर छापलेले आहेत आणि ते जनतेला देत आहोत.
यावेळी राज्यातील महायुती सरकारचे काळे कारनाम्याचे पत्रक आणि काळे फुगे वाटण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल, मनोहर सपाटे, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, UN Beria, Janardan Karampuri, Prashant Babar, Sarfaraz Shaikh, Chandrakant Pawar, Milind Gore, Ajit Bansode, Sunny Mhetre, Akshay Jadhav, महिला अध्यक्षा सुनीता रवटे, रेखा सपाटे, वंदना भिशे, कविता कोडवाल, गौरा कोरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.